उद्या जांभोळीला सराव करतोय आणि शिवा मानवे पिंपरीचा 15,000 रुपये कांताराम तरंगेच्या कुशल लढवाई पैलवान आणि आता वस्ताद म्हणून कार्यरत आहे. एक तालीम चालवत आहे पिंपरीला आणि अनेक अनगड तयार केले. शिवाजी दिडवाघ वस्ताद पंचवण आखाडे या. अक्षय हुबारेच्या कुस्तीला शिवाजी दिडवाघ वस्ताद दिवा आत या. उनका एक जमाना था, बलाचे पैलवान शिवाजी दिडवा. हो, बाबूराव बोर्डे उस्ताद अक्षय दिडवाग. हो सतीश पैलवान, अक्षय कोण? अक्षय दिडवाग जोरदार परत वेळ झाला. अक्षय कोण? अक्षय चल बाळा ये लवकर. आला अक्षय दिडवाग आला. अक्षय हुबारे आहे की तिकडे तिकडे आहे पलीकडे. हा अक्षय हुबारे या गावचा ऐका. अक्षय हात वरती करे. आणि हा शुभम बुधावले खुडूकचा इनाम रुपये 15. आणि कुस्ती मात्र बघा आता पापण्या मिटूच नका. हो, अतिशय बघण्यासारखी कुस्ती. आणि पंच शिवाजी दिडवा मारुती मोठे वस्ताद पंचमन आपण आधी आणि कुस्ती लागते. अक्षय दिडवा हात वरती कर अक्षय. हा आणि गोसाई कुठा मत्सुबा लावा कुस्ती. मारुतीबा कुस्तीचं योगदान देणारे पाच मारुतीबा तिथं कार्यरत आहेत. पलीकडे शिवाजी दिडवा बसतात. अक्षय हुबाले आणि बुधावले. विनायक दिडवाग आणि हनुमंत काळे आटपाडी कपडे करून आत्या. विशाल रुपनवर मत्सवर आत्या. चला लवकर.
आणि पलीकडे चक्कर गडगड फिरायला लागला. हुबाले पैलवांना कब्जा घेतला बुदावलेचा. हो, शिवाजी अक्षय हुबालेनं कब्जा घेतलेला आहे बुदावलेचा. बुदावले हा कनेरचा महादेव ठवरेच्या मार्गदर्शनाखाली सराव करतो खुडूसला. घट्ट कुस्ती चालू आहे. नाहीतर गावात कुठलं तरी बकरं आणायचं आणि उदं उदं करायचं. काटा कुस्ती आहे, काटा मैदान आहे. नाहीतर अनेक पैलवान असतात, कुठला तरी एक बकरं आणायचं, टाकायचं आणि पळून जायचं. पण बुदावले आणि हुबाले अशी कुस्ती चालू आहे. याच गावचा बघता बघता काही सेकंद भूतकाळ जमा झाले. वस्ताद बोलत राहा, कुस्तीला गती द्या. एक जबरदस्त कुस्तीचं मैदान आणि वादळापुढे शांतता. अक्षय आणि बुदावले गती द्या. आणि इकडं पुष्टी किस्सा बचरो अक्षय दिडवा आणि पलीकडे अक्षय हुबारे. गुरव गोसावीचा कब्जा घेतला अक्षय दिडवागनं आणि पलीकड बुदावलेचा कब्जा घेतो बारे. घट्ट तीन गोष्टी चालू आहे. वादळापुढे शांतता आलेली आहे, शिस्त आलेली आहे मैदानाला. टाचणी पडली तरी ऐकू येत आहे. राजाराम रुपनावर आणि सुमित भोसले कपडे काढून आखाड्यावरती या. तुषार विशाल रुपनावर, सागर पाटील, सगळ्या गोष्टी सांगा आता, एक एक ठेवू नका. विनायक देवा, हनुमंत काळे, आटपाडे, चला एवढ्या गोष्टी आता आत या लोक.
पैलवान प्रेक्षक आतुर झालेला आहे, तुम्ही चला लवकर. ही कुस्ती लावून घ्या बाबूराव असता एक कुस्ती जोड आता. भले भले पंचाचा नाही, पंचाचा निर्णय मानायचा. मान सतर्क आहे तिथं आपला निर्णय आपण घ्यायचा नाही. पंच जो निर्णय घेईल ते मानायचा. महालिंग खांडेकर सर आखाड्यावरती अण्णा, महालिंग खांडेकर सर अण्णा आखाड्यावरती पंच म्हणून तुमची नियुक्ती आहे आणि कुस्ती लागते. नाव सांग रे बा. बाबू नरळे पिंपरी आणि बिरुबा बनवर कुठं आटपाडी आणि महालिंग खांडेकर सर पंच त्या कुस्तीला. मूर्ती लहान पर कीर्ती महान आहे. हो संपलेल्या कुस्तीमध्ये कांताबा तरंगेचा पट्टा अक्षय हुबाले हा पैलवान विजय झाला. बाबूराव बोर्डे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. 200 रुपयाचं बक्षीस. अक्षय हुबाले याच गावचा, याच मातीतील एक अस्सल हिरा नव्हे तर मानाचा तुरा. सचिन हागे यांच्याकडून 200, ब्रह्मदेव फुकरे सरपंच यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस अक्षयसाठी. राघव विरकर यांच्याकडून अक्षयला 100. गुलाब शेठ यांच्याकडून 500. हो, 500 200. गुलाब शेठ यांच्याकडून 500, सुखा शेठ 100, एकनाथ उबाले 100, वामन उबाले 100, वैभव उबाले 100. सर सुंदर कुस्ती केल्याबद्दल सुरेश हांगे हवालदार, राजाराम रुपनवर, सुमित भोसले, विशाल रुपनवर, सागर पाटील.